पाहू दे ते. अशी दाखव. भाकर आहे का बाई?
हो.
कायची?
ज्वारीच्या पिठाची.
हा?
ज्वारीच्या पिठाची रे.
मित्रांनो, ज्वारीच्या पिठाची भाकर बनवणं सुरू आहे, बघू शकता. चांगली वाटते भाकर, हिवाळ्यात जास्त खाते हा. आणि ते घोयना कवा खाते घोयना आता?
आता पालक भाजीचा, मेथीचा.
हम्म?
आताच रे.
आता?
हो.
झाली आहे भाकर?
थोडीशी व्हायची.
चुलीवर नाही करत काय?
चूल आणायला लागते, त्या चुलीवर कुठं व्हायचं?
तर मित्रांनो, हे बघू शकता, हिवाळ्यामध्ये अशी चकमक चकमक चुलीवरची भाकर करायला की गॅसवर भाकर करणं सुरू आहे. उज्ज्वलाबाईन ते पण टाकली आता भाकर. आता भाकर आपली बनणार आहे. झाले हातपाय धुवून आता बढियापैकी पोंगे आहे भाकर. हे चुलीवर बनवलं पाहिजे तर याच्यावर बनवतं?
गॅस स्वस्त आहे ना.
का?
गॅस स्वस्त आहे म्हटलं.
गॅस स्वस्त आहे.
हो.
हे बघू शकता, भाकर एकदम चुलीवर अशीच बनते, पण हे टेस्ट नाही जे गॅसवर येते. चांगल्या टेस्ट चुलीवर येते. झाला स्वयंपाक?
हो, स्वयंपाक झाला. सोयाबीनच्या वड्याची भाजी केली.
कायची?
सोयाबीनच्या वड्या.
सोयाबीनच्या पाहू दे.
ते तिथंच तर.
दाखव कशा केल्या.
रश्याच्या.
पाहू दे.
हात तर धुऊ दे बापा.
सोयाबीनच्या वड्या पाहू द्या कशा केल्या तुला सोयाबीनच्या वड्या. ह्या आहे का? पाहू दे. बापरे, सोयाबीनच्या वड्या उज्ज्वलाबाई. अजून?
भात.
पाहू द्या भात. मित्रांनो, ह्या भात मसाले भात आहे का साधा भात?
साधा.
साधा भात. अजून?
शेंगाची भाजी आहे.
कायच्या शेंगा? मगांची भाजी का आता गेली?
मगांची, चवळीची.
दुपारची. झाली का आपली भाकर?
भाकर होते ना आता, थांब ना बापा.
चुलीवर करत जाय, विचार काय मग.
चुलीवरच करत जातो.
हम्म?
हो.
गॅसवर भाकर चांगली नाही वाटत, चुलीवर चांगली वाटते. असं काय किती हे वाटते भारी. हम्म? चुलीवर चांगली वाटते. तर हे बघू शकता, अशी भाकर आहे, पोळीवाणीच वाटते ते.
नाही रे.
हा?
पोळी वाणी कशी दिसते? भाकर म्हणजे भाकर, पोळी म्हणजे पोळी.
काय नैवेद्य आहे का?
हो.
मित्रांनो, पहिले आपण जेव्हा जेव्हा देवाला नैवेद्य लावतोय, बघू शकता.
ओय.
तुले काय झालं?
काय होईल?
काऊन शकली आहे का ती? हा, तब्येत खराब आहे म्हणतो ना. तर मित्रांनो, हे बघू शकता ह्या मी. जय जय जय.
मी उद्या वावरात जाऊन पाहतो मग तसं. उद्या मग मला थोडंसं काम आहे.
टीव्ही लावतो.
तुम्हाला पकडून सात.
कवा येणार आहे मग आता? लावू का फोन?
हो.
बोलता का?
मग सहा जणी आहे तुम्ही?
हा, हो मा. हा? घे ना, बोल ना, लावून देतो ना. बोलून घे तू, कवा येतं म्हणा बाई.
आणि
विचारून घे एकदा. त्या बाईले कवा येतं म्हणते ना. आहे का नाही? विचाराले तर. विचारून घे नाही तर. देऊ का लावून? थांब. थांब, फोन लावतो. तर मित्रांनो, येऊ शकता, फोन लावला आता.
भास्कर, केव्हा येते बाई? हा? घरी गेल्यावर फोन लावतो. हा, ला.
झालं?
बाहेर आहे तो.
ऐकलं? ते हा, तर लावा ना आता, बोलतो तू आता.
लावतो म्हणते ना.
मला काय म्हणून राहिला तू? तू बोल आता, तू लावून द्यायच्या पहिले मला सांगू राहिला तू बस. हा?
बोलत नाही तर काय करते?
तर मला काय सांगू राहिला तू? लावून द्या म्हटलं, लावून दिला.
हा.
तर तुझा विषय आहे तो, तू पाहत बस. मी चाललो नागपूरला, मला काय सांगून राहिली इथं? मी करू काय? असं म्हणतो बा मी, मला काही लेनदेन नाही, मी चाललो आपलं मस्त नागपूर उद्या.
झालं.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला ना फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन ब्लॉगमध्ये.